नमस्कार, कसे आहात सगळेजण? I hope मजेतच असाल. आजचा दिवस तुम्हाला सर्वांना खूप छान आनंदाचा आणि आरोग्यदायी जावो हीच बाप्पांच्या चरणी प्रार्थना. तर आज आहे मार्गशीर्ष महिन्यातील तिसरा गुरुवार. तिसऱ्या गुरुवारच्या तुम्हाला सर्वांना खूप खूप शुभेच्छा. तर आता बघा, आज आम्ही मांडणी करायला सुरुवात केली आहे. तर आधी तुम्हाला दाखवते बघा मी. तर बऱ्याच मैत्रिणींची मागच्या वेळेस मला कमेंट होती की हे बॅकड्रॉप कसं बनवलं. तर बघा, हे 1 मीटर कापड होतं माझ्याकडे. मी त्याला कट न करता डायरेक्ट त्याला रिंग अटॅच केली फक्त आणि मागे असं फोल्ड केलं आणि फक्त असं ठेवून दिलं बस, दुसरं काहीच करायची गरज नाही आहे. बघा किती सुंदर दिसते. असं वेगवेगळे प्रकारचे कापड मी चेंज करत असते प्रत्येक थीमनुसार. तर आजची थीम वांगी कलर म्हणजे असं पर्पल कलरची. आणि बघा ही जी लाईटिंग आहे ना, ही कर्टन लाईट बोलतात हिला. ती मी दिवाळीच्या वेळेस मागवली होती कर्टनवरती लावण्यासाठी. कर्टनला पण खूप सुंदर दिसते मी आणि तिचाही उपयोग आता मी असा या पद्धतीने इथे केला आहे. तर बघा, फक्त तिला ठेवायची आहे, दुसरं काहीच करायची नाही, कारण ती तुम्ही जशी वळवली ना तशी ती वळते लाईट. त्यामुळे तिला काही असं जास्त हे करायची गरज नाही पडणार. बघा किती सुंदर दिसते आपलं बॅकड्रॉप, छान दिसते ना. तर बघा आता मी मांडणी करून घेते आधी. आणि आता सगळ्यात आधी बघा कलश मांडणी करून घेऊया आपण आणि त्यानंतर मग स्टेप बाय स्टेप करते, कारण आज ना माझी बिलकुल इच्छाच नव्हती मांडणी करायची, कारण ना मला 2-3 दिवसापासून बरं पण वाटत नव्हतं आणि खूप विकनेस वगैरे पण फील होत होतं. पण मग आता काय, कामात काम, आज इतकं काम वाढलं ना की तुम्हाला काय सांगू. सांगते मी पुढे तुम्हाला काय झालं ते. तर आता वाजले आहेत संध्याकाळचे 6:30 आणि मी 6:30 वाजता हे पूजा मांडायला घेतली. कारण काय झालं होतं, माझं फ्रीज बिघडलं होतं, 4 दिवस झाले. त्या टेक्निशियनला मी फोन केला होता तर तो आज आला. आता आज म्हणजे मग सगळ्या फ्रीजचा पसारा पण काढून ठेवला, परत मग हे पूजेची मांडणीची तयारी, असं सगळे कामं आवरत आवरत मला खूप वेळ गेला. कारण ते लोकं पण त्यांचं पण काम चाललं अर्धा पाऊण तास, त्याच्यामुळे तो वेळ गेला. परत फ्रीजचं सामान काढा ठेवा, परत सगळं आवरा, असं म्हणजे खूप धावपळ झाली होती आज. म्हणून म्हटलं चला आता अर्धवट पूजा ठेवली मी मांडायची आणि न संध्याकाळी मांडली पूजा. आता आज पूजा मांडताना पण एवढा घोळ झाला ना की काय सांगू तुम्हाला, खूप त्रास झाला पूजा मांडताना पण. कारण मी जी कडी आहे ना ती बघा लावली होती, ती कडीचं परत मी ट्राय केलं ह्यावेळेस पण, म्हटलं बघूया आपण तर ट्राय करून बघू. पण ह्यावेळेस पण कडीचा जुगाड काही सक्सेस झाला नाही. तर ज्वेलरी वगैरे एवढं एकदम छान बसते, स्ट्रेट बसते त्याच्यावरती, पण जी ओढणी आहे ना ती बसता बसत नव्हती. बघा तुम्ही आता 10 ते 12 मिनटाचाच व्हिडिओ आपल्याला बघायला भेटतो हां प्रत्येकाचा, पण त्या 10 ते 12 मिनटामध्ये एवढं सगळं शक्य होत नाही. आज तर देवी मला स्वतःहून असंच सांगत होती, मला असं वाटत होतं की तू कसं <laughs> एक एक दोन दोन तास लावते तयारी करताना, काही स्पेशल फंक्शन असलं तेव्हा, तसंच माझ्या पण बाबतीत आज कर असं मला सांगत होती, असं मला वाटत होतं. त्यामुळे ना मी म्हटलं चला आता बघा एवढं सगळं सजवलं होतं देवीला, पण देवीची ओढणी काही बसता बसत नव्हती. खूप जुगाड केले. शेवटी मग काय केलं, परत सगळं काढलं, परत सगळं ठेवलं. म्हणजे बघा आता ही ओढणीच बघा तुम्ही, प्रत्येक साईडने मी तिला ॲडजस्ट करण्याचा प्रयत्न केला. म्हटलं अशी केली तर असं दिसेल, पण मग त्या मागून ठेवली तिथे कड्या दिसत होत्या, मग ते चांगलं दिसत नव्हतं. शेवटी काय केलं, सगळं काढलं, मुखवटा पण काढला, कडी पण काढली, परत परत तयारी केली. हे बघा परत लावून बघितलं. आता मी हे ना म्हणजे स्पीड वाढवला होता व्हिडिओचा, म्हणून तुम्हाला हे दिसत असेल की पटापट हे असं काय दिसतंय म्हणून, पण स्पीड वाढवल्यामुळे, कारण बघा आता लास्टचा पर्याय माझ्याकडे तोच होता, कारण काहीच ॲडजस्ट होत नव्हतं. त्यामुळे आता हे बघा सगळी जेवढी पण ज्वेलरी घातली होती तेवढं सगळं काढलं मी. आणि फक्त एका या कडीसाठी, या कडीने मला एवढा त्रास दिला ना, आता याच्यापुढे ही कडी मी कधीच वापरणार नाही, कारण ही कडी प्रत्येक वेळेस त्रास देते. दोन पण वेळेस मी म्हटलं, मागच्या वेळेस पण बघितलं तर म्हटलं काहीतरी यूज होईल याचा, पण काहीच यूज होत नाही त्या कडीचा. म्हणून आता याच्यापुढे ह्या कडीचा वापर मी कधीच करणार नाही. आता हिला टाकूनच देणार आहे मी, कारण खूप त्रास दिला या कडीने मला मागच्या गुरुवारी पण आणि आता ह्या गुरुवारी पण. बघा आता सगळं पूर्ण तयारी करते देवीची आता पटापट. आता देवीची तयारी करत करत आता वाजले होते 8:30 आणि मी दरवेळेस बसते 7:30ला पूजेला बसते, 7:15 7:30पर्यंत पूजेला बसते संध्याकाळी. पण आजचं ना चित्र काही वेगळंच होतं बघा. ते म्हणतात ना, देवी आईला तिच्या मर्जीप्रमाणे सगळं करून घ्यायचं होतं माझ्याकडून, त्यामुळे एवढ्या लेट मी पूजा मांडली. आणि नंतर बघा तुम्ही आता फायनल लुक इतकं सुंदर तयार झालं ना, म्हणजे आपण कसं तयारी करतो तेव्हा ज्वेलरी काढतो, ही चांगली दिसत नाही मग ही घालू, ती चांगली दिसत ती घालू. आज असंच काही देवीने माझ्याकडनं करून घेतलं आहे की ही नको ती, ती नको ही, असं खूप सारे म्हणजे चेंजेस केले होते आज. आणि जे कानातले बघतायत ना तुम्ही, ते कानातले पण घालताना खूप त्रास झाला होता. ते पण मी परत परत अडकवायची, परत परत निघायची. शेवटी मग तो कानातल्यांचा पण जुगाड मी ना काय केला माहिती का, ओढणी असते ना, ओढणीला सेफ्टी पिन लावली आणि तिथे ते कानातले अडकवले, त्यानंतर ते कानातले पण बसले. म्हणजे असं काही म्हणजे इतका त्रास झाला ना यावेळेस, पण खूप त्रास झाला. देवी आई आपल्याला असं वाटतं की हे मांडणी खूप सोपी आहे, पण देवीला सजवणं काही सोपं नाही आहे. देवीला सजवणं म्हणजे खूपच कठीण आहे, कारण देवी तिच्या पद्धतीने सगळं करून घेते आपल्याकडून. जरी आपली कितीही इच्छा असली आपण असं करू तसं करू, पण तसं कधीच होत नाही. देवीच्या मनात असेल तसंच लुक देवीचं तयार होतं. आणि माझ्या आधी काहीच ठरलेलं नसतं की असंच आपल्याला करायचं की तसंच करायचं, असं काहीच नाही. फक्त कपडे, रंगाची थीम आणि ज्वेलरी मी म्हणजे काढून ठेवते 4-5 प्रकारच्या, म्हणजे जी चांगली दिसेल ती. तर शेवटी फायनल लुक बघा असा देवीचा तयार झाला होता. आता हा जो नेकलेस आहे ना, हा पण खूप सुंदर दिसतो. नुसतं साडीवर जरी घातला ना एकच, तरी पण खूप सुंदर दिसतो हा पण नेकलेस. मध्ये खूप ट्रेंडिंगमध्ये होता, पण मग आता मी सध्या देवीलाच वापरते. मी काय एखाद्या वेळेसच वापरला असेल त्याला, जास्त नाही वापरला. पण बघा तो एकच नेकलेस घातला आणि वरती मोत्यांचा घातला तरी किती सुंदर दिसते देवीचं लुक आपलं, बघू शकता तुम्ही. आता बघा, आता वेळ आली ओढणीची. आता बघा, आता बसेल ही ओढणी परफेक्ट. आणि कसं ओढणी बसवताना ना नारळ आणि मुखवट्याचा मधला जो गॅप असतो ना, त्या गॅपमध्ये व्यवस्थित ओढणी बसवली तरच ओढणी बसते व्यवस्थित, नाहीतर नाही बसत. तर हे बघा, अशा पद्धतीने खूप खूप जुगाड करायला लागतात वेगवेगळे. परत बघा किती वेळेस बघितलं असेल तुम्ही व्हिडिओच्या स्टार्टिंगपासून किती वेळेस काढलं, असं नाही चांगलं दिसत, तसं नाही, तसं नाही चांगलं दिसत, असं नाही. शेवटी गजरा लावताना पण खूप सारे विचार करून लावावा लागतो, असं लावायचा की तसं लावायचा. तर इतकं सोपं नाही आहे देवी आईची तयारी करणं. आपल्याला असं वाटतं देवी आईला मेकअप नसतो, पण देवी आईला जे आपण दागिन्यांनी सजवतो ना, तेच मेन महत्त्वाचं आहे. तर चला आता तुम्हाला मी फायनल लुक दाखवते देवीचा. तर बघा असा आपला फायनल लुक झाला आहे देवीचा.
तर बघा, अशा पद्धतीने छान सुंदर अशी पूजा झाली. तर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नेहमीप्रमाणे लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशा छानशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना बाय आणि सर्वांना श्री स्वामी समर्थ. आणि सर्वात महत्त्वाचे म्हणजे आरोग्याची काळजी घ्या.